विरोधी पक्षाला जे 50-60 वर्षात जमलं नाही ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 10 वर्षात करून दाखवण्याचा चमत्कार केला. मोदी यांचा अभिमान आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या देशाचे नाव उंचावर नेलं आहे. आज आपला देश आर्थिक बलवान आहे. देशाचा नंबर 11व्या क्रमांकावर होता. मोदी यांनी 5व्या क्रमांकावर आपला देश आणून ठेवला. जगात इतर देशाची अर्थव्यवस्था डगमगली आहे, असे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. प्रतिनिधी संदीप राठोड, यवतमाळ.
आणि मग अशा प्रधानमंत्र्याचा जेव्हा आपण गौरव करतो तेव्हा मला म्हणतात हे प्रधानमंत्री मोदी यांचे एजंट आहे. मी म्हणतो हो, मला अभिमान आहे. अरे परदेशात जाऊन आपल्या देशाची बदनामी करणाऱ्यांचे एजंट होण्यापेक्षा देशभक्त आणि राष्ट्रभक्त मोदींचे एजंट होणं कधीच चांगलं. हे जळफळाट आहे, जळफळाट. एक शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री कसा होऊ शकतो? होता कामा नये का? काय तुमची जागीर आहे? सोन्याचा चमचा घेऊन आलेले मुख्यमंत्री व्हायचं? आज मला अभिमान आहे की मी लोकांमध्ये जातो. आज जर आम्ही चुकीचा निर्णय घेतला असता तर तुम्हाला मी सांगतो एवढ्या मोठ्या संख्येने लोक आले असते, पाठ फिरवली असते राजश्री ताईकडे, आमच्याकडे, सगळ्यांकडे. मी आपल्याला एवढंच सांगतो, मी एक सर्वसामान्य गोर गरीब शेतकऱ्याचा मुलगा आहे. मला शेतकऱ्याच्या गोर गरिबाच्या वेदनांची जाण आहे आणि म्हणून मी रात्रंदिवस काम करत असतो. ताई मगाशी म्हणाल्या 5 वाजतेपर्यंत काम, 5 कधी वाजतात कळतच नाही. शेवटी जबाबदारी घेतली आहे, पार पाडायची आहे. जबाबदारी घेऊन फक्त मिरवायचं काम मी कधीच करू शकत नाही. माझ्या रक्तात नाही. बाळासाहेबांनी ते मला शिकवलं नाही, दिघे साहेबांनी मला ते शिकवलं नाही. आणि म्हणून सगळं रात्रंदिवस झोपता उठताच.